Can you hear me calling out your name? Let me run to you and escape this place. Stop time, rewind, bring me back to you. I would give my heart if you only knew.
सांदणवरून निघालो होतो, आता आलोय आम्ही महाराष्ट्रातील सगळ्यात उंच शिखर कळसुबाईला. हे कळसुबाई शिखर. आत्ता वाजले 6 वाजून 20 मिनिटं आणि आत्ता चढायला चालू केले. आता बघू किती वाजेपर्यंत पोचतो. तिथं म्हणतात की 2 ते 3 तास लागतात, पण अजून काय माहित नाही किती वेळ लागतो, कारण सांदणदरी करून परत इथे यायचं मग अवघड आहे जरा, कारण पाय दमलेले असतात म्हणून. तर डायरेक्ट आलो तर 1.5-2 तासात होऊन जातो आरामशीर. 3 तासाचं टार्गेट ठेवले, 9 8:30 पर्यंत, मॅक्झिमम 9, 9ला टेंट लावायचा. टॉर्च वगैरे आहेत, सगळं सगळं एकदम काळजी घेऊन करू चालू. जस्ट आत्ता जस्टच चालू केला ट्रेक, अजून एक पण पायरी नाही चढली, पायऱ्यापर्यंतच पोहोचतोय. आणि उद्या वीकडे असल्यामुळं गडावर गर्दी पण नाही कोणाची, म्हणून लवकर लवकर करू. देतो मी तुम्हाला अपडेट. काय?
त्यामुळे तुम्ही पण शक्यतो विकेंडला टाळा यायचं इकडं.
हा, विकेंडला टाळलं ना. विकेंडला कसं आहे, तिथं गर्दी भरपूर होती आणि वर त्या स्टेअर्स लावलेल्या आहेत, त्याच्यावर ना फुल हे होतं ट्रॅफिक, माणसांची ट्रॅफिक. त्यापेक्षा आपण विकेंडला जरासं टाळून वीकडेला जर आलं ना, फक्त एकच की वीकडेला जरा खाई प्यायचं जरा प्रॉब्लेम होतो, कारण खाय प्यायला नाही मिळत, विचारावं लागतं ते. ते आता बघू, मी तुम्हाला अपडेट करेन. मी अपडेट करतो आणि सांगतो काय होतंय ते, वर कुठं खायला मिळतं काय नाही ते सगळं सांगतो. ओके, गावातून ट्रेक करून आलो, आता कळसुबाईच्या पहिल्या पायरीला सुरुवात करतो. इथं पूजा पण केली, आपण पण दर्शन घेऊ. चला सुरुवात करू. कळसुबाई देवी की जय. ह्या पायऱ्या थेट स्वर्गात जातात. हा, हे गडाखाली बांधलेलं कळसुबाई देवीचं मंदिर आहे. ज्यांना वर जाणं होत नाही त्यावेळेस त्यांनी खाली आणून मूर्तीची बसतो एक 5 मिनिट आणि मग पुढे जाऊ. 40% ट्रेक आम्ही केलाय. 7 वाजत आलेत. चंद्र काय मस्त दिसतोय. गडावर वर पण लोकांच्या शेती वस्ती आहेत. आग पण लागली इथं, बहुतेक लावली आहे का लागले काय माहित नाही, कारण मगापासून बघतोय कळसुबाईवर सगळीकडेच आग लागलेली.
लावली रे तुझ्या बाई.
70% ट्रेक संपवलाय. आज आमुषा होऊन गेली वाटतं थोड्या दिवसाआधी, म्हणून अंधार भरपूर आहे, चंद्राचा प्रकाश काहीच नाही. मोबाईलचा फ्लॅश आणि टॉर्च ह्याच्यावर काम चालू आहे आणि सोबत हे त्यांनी लाईट पण लावलेत, त्यांना पण आमची भरपूर हेल्प होते. अजून आम्हाला 3 ते 4 लाईट्स क्रॉस करायचे आहेत. ती जी लाईट दिसते ना ती फायनल आहे. हा हो, ती एकदा झाली की मस्त टेंट लावून जेवण करेंगे और सो जाएंगे और सुबह उठ के स्वर्ग बघू, स्वर्ग.
पांढरा बोर्ड. चला पळत.
कळसुबाईच्या फेमस सगळ्या रील मध्ये दिसणाऱ्या शिडी आल्या आहेत आता. तर ह्या शिडीवरून वर जाऊन अजून 2-3 शिडी असतील. ते झालं आलं मग शिखर. ते दिसते कॅमेऱ्यात नाही दिसणार एवढं. ठीक आहे, चढू वर अजून. चला आपण पण चढू. आता आपण इथं सूर्योदय बघायला महाराष्ट्रातल्या सगळ्यात उंच शिखरावर म्हणजेच कळसुबाईवर एक 10 मिनिटात होईल सूर्योदय. आणि सूर्य होतोय. भगवा झाले, तांबडं फुटतोय, झाला सूर्योदय. काल आलो, भयानक वारा होता. एक हॉटेल होतं रिकामं, तिथं टेंट लावला आणि काही ब्लॉग वगैरे शूट नाही केला तुम तुम्ही. चला आता वर जाऊन तुम्हाला सूर्योदय दाखवतो. बघू शकता एकदम लास्टचा पॅच, मग आपण पोहोचू महाराष्ट्रातल्या सगळ्यात उंच शिखर कळसुबाई. एक नंबर अनुभव आहे. काल सगळ्यात खोल दरी बघितली, आज सगळ्यात खोल, सगळ्यात उंच शिखर. 30च किलोमीटरचं अंतर आहे खोल दरी आणि उंच शिखर मध्ये. हा एकदम अप्रतिम नजारा आहे. थोड्याच वेळात सूर्य येईल. आम्ही पोचलोय, मस्त वाटतंय राव. 200 किलोमीटर आलेलं सगळं सफल केलं. सांदणदरी बघितली, कळसुबाई बघितली. कळसुबाईवरून सूर्योदय वर जातो आणि आता टाइम लॅप्स लावतो.
If you only
Kalsubai शिखर आणि ही कळसुबाई शिखरावरील सूर्योदय.
Wanna stay right here forever. 'Cause only you and I together. We don't have tomorrow, so just take me away. What if we could stop the world tonight and run away? Just you and I, you and I.
पूर्ण कळसुबाई बघितलं आपण. आणि आता कोणच नाही, पूर्ण आपलंच आहे. वीकडे असल्यामुळे आज शुक्रवार आहे, गेले सगळे ऑफिसला. आता 4 दिवस आले फिरायला. पूर्ण गडावर आपणच आहे. आता पूर्ण बघितलंय, घेतो उतरायला. जायचं अजून 200 किलोमीटर गाडी चालवायची. काल सांदणदरी झाली, आज कळसुबाई. आता जाताना बघतो दुसरं काय आहे का अजून बघायला. आज इथं जायचंय आपल्याला, इथं जायचंय. गाडी आपली इथं स्टे करा, इथं राहण्यात काहीच पॉईंट नाही, कारण भयानक वार असते. स्टे इथंच करायचं, इथं इथं. आणि मग सकाळी उठून 10 ते 15 मिनिट लागतात फक्त दोन शिड्या चढायच्या. आणि आपण इथं 15च मिनिटात आम्ही आलो. आता पूर्ण बघितलं आम्ही, आता निघतोय. आता घेतो उतरायला. आणि अशी भयानक थंडी वाजत होती. ब्लॉग वगैरे काय नाही काढला, पांघरून झोपलो. डायरेक्ट सकाळी उठलो, थोडासा उशीर झाला होता म्हणून काय पटकन ब्लॉग नादात बसलो नाही. डायरेक्ट आवरला आणि लगेच वर चढायला गेलो. बघितलंय सगळं. डायरेक्ट गावात. चला बघू आता. कोणच नाही शिकणार. उतरतो आता थोडा अजून, मग कॅमेरा चालू करतो. वाऱ्यानं दोन्ही हात रेलिंगला धरतो आणि उतरतो. तिथून आलो होतो आपण. मोबाईल मध्ये दिसत तर सांदणदरी 30 किलोमीटर फक्त. कळसूबाई मस्त डॅम आहे इथं.
मेन पार्ट उतरला गडाचा. आता इथं आपल्या स्टेजला जागी आलोय. इथं राहिलो होतो काल. इथे एक विहीर पण आहे प्यायच्या पाण्याची. जर पाणी प्यायचं असेल तर ऑब्विसली प्यावंच लागणार आहे, कारण इथं कोण नाही. किती बाटल्या घेऊन येणार. इथे या, इथं स्टे करा, इथं कुठेही स्टे करा, किंवा इथं पण राहतात लोक. वर नाही जायचं, वर फक्त बघायला जायचं, कारण वारं एवढं भयानक असते, किती भारी टेंट असू दे नाही राहणार. आणि वर लावताच येणार नाही. पहिली गोष्ट म्हणजे टेंट इथंच आहे, जरा असं प्लेन रान आहे. हे बघा इथं टेंट. तर आम्ही इथंच एखादं बंद हॉटेल होतं, त्या हॉटेलमध्येच ठेवला होता टेंट आमचा. इथंच लावला म्हणजे वारं वर पत्रे असल्यामुळे सगळीकडून वारं आडलं, मध्ये थंडी वाजली पण ठीक आहे ना. जॅकेट आणलेले आम्ही खाली ठेवले. <laughs> खालच्या काकूने आम्हाला धोका दिला. खालची काकू म्हणली की थंडी नाही काय, जावा बिंदास्त, काय जॅकेट वगैरे नेऊ नका. खतरनाक थंडी होती. ही विहीर आहे, इथं पाणी पिऊ शकता तुम्ही. बाकी इथं हॉटेल शनिवार रविवारी चालू असते मोस्ट ऑफ the, कारण इथं वीकडेला कोणच नसते. आज कळसुबाईवर जास्तीत जास्त 10 लोक असतील. 10 पण खूप झाले, 7-8च. आम्ही बघितलंय, मस्त झाला आमचं एकदम ट्रेक कळसुबाईचा एक नंबर. आता पूर्ण बघून उतरायला घेतला. 1-1.5 तासात उतरायचं आणि मग निघायचं गावाकडं. आता खाली जाऊन मॅपवर बघतो, जात जात वाटत नाही काय आहे मला बघण्यासारखं. म्हणजे आज पूर्ण दिवस आहे, आज संध्याकाळपर्यंत पोहोचू शकतो तिकडं. आज बघणार काय काय असेल तर जाणार. पण कळसुबाईचा हे आपलं गाव मध्ये जायचं. काहीच वाटलं नाही काल चढताना, पण आज येताना कळतंय की काय किती खतरनाक चढलोय. काहीच नाही, रात्री काही दिसत नाही. चढलो आम्ही बिनधास्त, पण आता येताना दिसते आम्हाला सगळं रात्री फुल एकदम वाढीव विषय आहे. चला पटकन आता उतरतो.
हे बघा, आम्ही उतरलो पूर्ण कळसुबाई. लोक काय दिसत नाही इथं. डन. नो, आम्ही कळसुबाईचा ट्रेक एकदम सक्सेसफुली कंप्लीट केलेला आहे. आता जस्ट फक्त एक 10 मिनिट, 10 मिनिट नाही, 10 मिनिटात आम्ही खाली पोहोचू आणि मग निघू पुण्याकडं. हा व्हिडिओ मी इथंच संपवतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा ज्यांना कळसुबाई ट्रेक मे मध्ये करायचं आहे.